कवितेचे नाव आहे माझ्या अंगणात. गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं, आणि माझ्या अंगणात लख्ख चांदणं पडलं. काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डुले रानमेव्याची मिजास. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदाने खावा. जीव दमत शिनतो घास भरविते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर. दूर उडून या जाता आसू येती गालावर, आसू येती गालावर, आसू येती गालावर. या कवितेचे कवी आहेत ज्ञानेश्वर कोळी.